या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
जे गेलंय निघून तिकडे त्याला बोलून घे की नीटनीट काय कर की परपंचा. तुला दहा वेळा सांगितलंय.
अरे तू मग तो जर आला नसता किरडीवाला तर त्याला सांगितलं असतं की.
हा, शाना शानाला तुला परपंचात अडचण येते आणि तुझं काय गिन्यान बिन्यान गेलं वे, बोलव की त्याला आणि कर की व्यवस्थित परपंचा. हा, कशाला मग दुसरी माणसं बोलून घेते टाकी उचलत नाही तर.
हा कर की व्यवस्थित सरपंच.
हा,
अरे मला माहिती की तुला हे टाकीच उचला नाही म्हणून तुझं नाटके चालल्यात.
मला टाकी उचला ना, अग ही टाकी अशी खांद्यावर घेईन आणि त्या टाकीवर तुला बसवीन आणि नेईन तिकडे.
नाही उचलत. हा.
थांबा, कोण आहे?
पण माणूस आहे की तुला आपला याला पण लादेन माहिती आहे ना?
हो,
नवीन धंदा सुरू केलाय त्यांना मटक्याचा.
कुठला र मटक्याचा? राम राम याला पा.
काय अरे भाऊ,
हा, तो मला मामा म्हणाव का याला पा म्हणाव?
काय लागा आता मामाच्या नाताला का माझी पोरगी पेसाय झाली, तू मामा कस कर काय लागा अवघड आहे गाड्या तुझं गड्या.
म्हण म्हणतो कधी कधी.
आता ही का माझ्या पुढं आणून उद्योग वाढवलाय, काय चाललंय काय नेमकं?
अहो ते तुम्ही मटक्याचा धंदा चालू केला ना?
होय, काय चालू केलाय आता, आता समज करून बसलो आता तुम्ही लावला घोडा समधीकड, ही टाकीची काय भानगड आहे रे?
हा, अहो माझ्याकडे नव्हतं पैसे, मग गॅसची टाकी सोडावली आणि म्हणलं आपलं मटक्यावर टाकीच लावायची.
अरे हो घेऊ हाय देता येईल, पण घरच्यांची काय अडचण बिडचण काय याचं कसं आहे, तुम्ही जा लावून आणि घरच्या नेऊन दे माझ्या घरी नाही ना
अहो घरी आहेच कोण? नाही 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 कोण येत नाही, घरी आहेच कोण. दिली तुम्ही पोरगी तर मग काय आमचा परपंच होईन, पण आता तुम्ही मानावच घ्याय ना.
बर बर ती ते
अहो टाकी कुठे आहे का भाऊजी?
टाकी
हा
टाकी लय चांगली होती.
म्हणजे अव भारतची होती माझी, चांगली आहे होय.
नाही भारतची असू द्या नाही तर कुठली असू द्या, लय चांगली होती.
हा मग रडताय कशा पाहिजे तुम्ही?
गेली की बिचारी.
म्हणजे?
अयो अयो, थांबाव का निघाव प्रश्नच पडलाय. हाय हाय हाय, जीव गेल्यावर काय करायचं? तिनं असा इळा घेतलाय, असं तोंड दिसतंय, एवढी धार लावली त्याला.
हा येळ्याला मग तू का घाबार तू?
मग का?
अरे रिव्हॉल्वर बघितला का?
हाय हाय.
रिव्हॉल्वरच पाळून असतो मी. हो का हो का साहेब, मटक्याचं दुकान चालू आहे.
अरे लका तो करायचं ते केलंच ना, साहेबाला घेऊन आलाय रे.
हा लावा लावा त्यांना, धरा धरा धरा, डायरेक्ट गेलो.
हा थांब, चाललोय ते हऱ्याच ऐकून, हऱ्याच ऐकून तुम्ही करताय काय?
धरा टाका.
हा हऱ्याच ऐकून.